नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. इतवारा उपविभागीय गुन्हे शोध पथकाची कामगिरी, अवैध गुटख्यावर छापा, 58,000 रुपयांचा गुटखा केला जप्त. निजामाबाद व हुमनाबाद येथील गुटख्याच्या सौदागराला पोलीस कधी करणार अटक? नांदेड जिल्ह्यातील गुन्हेगारी कमी करण्यासाठी अविनाश कुमार पोलीस अधीक्षक यांचे ऑपरेशन फ्लॅश आउट अंतर्गत कार्यवाही चालू आहे. त्यानुसार पोलीस स्टेशन इतवारा येथील अवैध धंद्याची माहिती काढून कार्यवाही करण्याबाबत पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी आदेशित केले होते. दिनांक 9/9/2024 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी सुशील कुमार नायक यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय इतवारा येथील पथकातील police Naik Arjun Munde, police constable Swami, police constable Dasare, police Namdar Kokane व पोलीस स्टेशन इतवारा नांदेड येथील गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक रमेश गायकवाड, police Naik Chaus, police constable Kornule, police constable Jagtap, police constable Javed यांनी दिनांक 9/9/2024 रोजी अवैध धंद्याची माहिती काढून केसेस करण्याकामी पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इस्लामपुरा इतवारा नांदेड येथे एका इसमाने त्यांच्या राहत्या घरात अवैध गुटखा ठेवलेल्याबाबत माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी छापा मारला असता आरोपी मोहम्मद जुबेर अब्दुल खदीर वयवर्ष 23 राहणार इस्लामपुरा याने स्वतःच्या फायद्यासाठी विनापरवाना बेकायदेशीररित्या महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेला गुटखा, सुगंधित जर्दा व पान मसाला एकूण किंमत अंदाजे 58,277 रुपयांचा मिळून आला. त्यावरून पोलीस स्टेशन इतवारा येथे गुन्हा रजिस्टर नंबर 342/2024 कलम 123, 274, 275 BNS सन 2023 प्रमाणे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक विलास पवार हे करत आहेत. सदरची कामगिरी अविनाश कुमार पोलीस अधीक्षक, सूरज गुरव अप्पर पोलीस अधीक्षक तसेच सुशील कुमार नायक उपविभाग इतवारा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रणजित भोईटे पोलीस स्टेशन इतवारा व वरील गुन्हे शोध पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी पार पाडून चांगली कामगिरी केली आहे. वरिष्ठांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.
अस्सलाम वालेकुम, Maza Maharashtra न्यूज़ लाइव में आप सभी का स्वागत है। दोस्तों, नांदेड़ के उपविभागीय अधिकारी सुशील कुमार नाइक की टीम ने नांदेड़ में गुटखे पर कार्रवाई की है और वो 58,000 का गुटखा जब्त किया। इस्लामपुरे की ये कार्रवाई है, मगर लोगों का ऐसा कहना है कि छोटे मोटे पान पट्टियाँ वालों को ये छोटे मोटे ये व्यापारियों को, किराना दुकान वालों को पकड़ने से बेहतर जो सबसे बड़ा गुटखे का सौदागर है उसको कब पकड़ेंगे, ये नांदेड़ में काफ़ी चर्चा है। क्यों तो ये जो माल बनता है गुटखे का, ये निज़ामाबाद से और हुमनाबाद कर्नाटक में आता है। वहाँ पर बीदर का एक तालुका है हुमनाबाद, वहाँ पे एक सौदागर है गुटखे का, वहाँ पर फैक्ट्री है, वहाँ पर बंदी नहीं है, वहाँ से बनता है। निज़ामाबाद होते हुए नांदेड़ में आता है। निज़ामाबाद के गंज में एक दुकान है, HKD बोल के जर्दा स्टोर है। इस जगहों पर ये गुटखा तैयार होके नांदेड़ में सप्लाई होता है और नांदेड़ में गुटखे का सौदागर ये नांदेड़ के पूरे दुकानों पर, पानपट्टियों पर तकसीम करता है। इस पर कार्रवाई कब करेंगे पुलिस, ये लोगों से मांग हो रही है पुलिस को।
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.